मेडिकल कॉलेजमध्ये प्रवेशासाठी घेण्यात येणाऱ्या नीट परीक्षेचा निकाल 2 दिवसांपूर्वी लागला. लाखो विद्यार्थ्यांचं भवितव्य ठरवणाऱ्या या परीक्षेत गैरप्रकार झाल्याची शक्यता निकालावरून वर्तवण्यात येते. यावर्षी तब्बल 67 विद्यार्थ्यांना पैकीच्या पैकी गुण मिळाले असून बहुतांश विद्यार्थी एकाच केंद्रावरचे असल्याचं तज्ज्ञांनी म्हटलंय. त्यामुळे परीक्षेत घोळ झाल्याचा आरोप करण्यात आला. या पार्श्वभूमीवर नीट संबंधीचे मार्गदर्शक Harish Butale यांच्याकडून जाणून घेतले आमचे प्रतिनिधी अरुण मेहत्रे यांनी.
67 विद्यार्थी विशेषतः एकाच केंद्रावरचे किंवा एकाच केंद्राच्या परिसरातले 99.99 पर्सेंटाईल किंवा पैकीच्या पैकी मार्क मिळवतात.
हा
याच्याविषयी काही शंका येत नाही का? मी तेच म्हणजे का प्रामुख्यानं काय की गडबड याच्यामध्ये झाली असण्याची शक्यता.
आहे ना,
हां हां आणि ते कसं आणि त्यात काय जरा तुम्ही सांगा.
झालंच आहे ते. ते झालेलं असं आहे की हरियाणातलं एक सेंटर, राजस्थानातलं एक सेंटर, कर्नाटकातलं एक सेंटर, या ठिकाणी एकाच केंद्रातले 10, 12, 15 मुलं हे 720 गुण मिळवणार आहेत. एका केंद्रामध्ये किंवा आजूबाजूच्या केंद्रामधले किंवा त्या व्हिसिनिटीमध्ये असलेल्या त्या याच्यातून ही मुलं 720 पैकी 720 गुण मिळवू शकतात. असं कसं होऊ शकेल बरं का? कुठं ना कुठं तरी पाणी तर नक्कीच मुरत आहे.
आणि त्यातच पेपर फुटला होता किंवा लीक झाला होता, काय काही प्रश्न लीक झाले होते, हा अशाही काही तक्रारी होत्या काय?
हो, ते झालं होतं ना नक्कीच. ते लीक झाल्याच्या शिवाय अशा काय गोष्टी घडतात का? हे तर सरळ सरळ साधी गोष्ट आहे. आता याच्यात अजून एक महत्वाची गंमत काय झाली की काही मुलांना तो पेपर उशिराने दिला, असे काही केंद्र मॅनेज केले की ज्यांनी तिथून उशिराने पेपर त्यांना दिला म्हणून ते सुप्रीम कोर्टात गेले आणि त्याच्यातनं त्यांना त्यांचा जो वेळेच्या प्रमाणामध्ये गुण वाढवून मिळाले.
बरं,
आता त्याच्यामध्ये खरं अगदी म्हणजे NTA कुठं सापडलं ते सांगतो. एकाच गुणांवर एवढे विद्यार्थी असतात याच्यावर तर सापडलंच सापडलं, पण यावर्षी मार्क किती आले मुलांना? 718, 719 असे मार्क 720 पैकी. ओके, आणि हे शक्य नाही आहे. याचं कारण एका प्रश्नाला 4 गुण असतात.
बरोबर आहे.
आता एक प्रश्न जरी चुकला तर ते 4 गुण आणि त्याच्यासोबतचं निगेटिव्ह 1 गुण असे 5 गुण कमी होतात.
हो,
म्हणजे सरळ तो 715 वरच येतो.
म्हणजे जे काही व्हायचं ते 5च्या पटीतच झालं पाहिजे, म्हणजे कमी किंवा हा हा किंवा
नाही, आणि 4-4 पटीत होऊ शकतं. याचं कारण की समजा जर एखाद्या मुलांनी शहाणपणा व्यवस्थित तो शिस्तबद्ध असलेला मुलगा की तो प्रश्न येतच नाही आणि त्याला त्यांनी सोडवलाच नाही, अनअटेम्प्टेड सोडला, तर त्याचा निगेटिव्ह गुण जाणार नाही, तो फक्त 4 गुण जातील, म्हणजे 716 मिळतील त्याला.
हो,
म्हणजे तुम्हाला मार्क मिळू किती शकतील? एकतर 716 मिळतील किंवा तिकडे 720च मिळतील.
बरोबर.
718, 19 आले कुठून?
आणि इथं ती सगळीच्या सगळी अगदी त्यांची चूक झाली. आणि जे गुण त्यांनी प्रो राटा बेसिसने दिले की एवढा वेळ त्यांचा गेला म्हणून या या प्रमाणामध्ये गुण आम्ही देतो आहोत, हे जे काही त्यांना ते मांडणी केली त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणावर अगदी वरच्या पातळीवरचे गुण ते सगळे वाढले.
व्हिडिओ जर्नलिस्ट विके कांबळेसह अरुण मेहत्रे, zee 24 taas, Pune.